कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारार्थ गांधीनगर इथं काढण्यात आलेल्या पदयात्रेला उदंड प्रतिसाद मिळाला. पदयात्रेत मोठ्या संख्येनं उपस्थित राहून गांधीनगरवासियांनी आमदार ऋतुराज पाटील यांना भक्कम पाठबळ देण्याचा निर्धार केला. आमदार ऋतुराज पाटील यांनी गांधीनगर मुख्य मार्गावरील गणेश टॉकीज येथून पदयात्रेला सुरुवात केली. श्री चौक, युवा एकता ग्रुप, बी ग्रुप, सर्वधर्मीय तरुण मंडळ, जी पी ग्रुप, खाऊगल्ली, कोयना गल्ली, पर्सनल पॉवर ग्रुप, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर या मार्गावरून ही पदयात्रा काढण्यात आली. नागरिकांनी ठिकठिकाणी आमदार पाटील यांचे उत्साही स्वागत केले. सरपंच संदीप पाटोळे म्हणाले, गांधीनगर बाजारपेठ व परिसराच्या विकासासाठी आमदार ऋतुराज पाटील यांनी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. बाजारपेठेतील मुख्य रस्ता रुंदीकरणाचं काम केल्यानं वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न मिटलाय. गांधीनगरच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या आमदार ऋतुराज पाटील यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे आहोत. यावेळी उपसरपंच विनोद हुजराणी, सदस्य निवास तामगावे, रियाज संधी, सनी चंदवाणी, अर्जुन मिसाळ, गजेंद्र हेगडे, वैशाली चोबे, जाहिदा इनामदार, प्रीत हुजराणी, विजया उदासी, दीपाली जाधव, अमृता सावंत, सोनी सेवलानी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.